नमस्कार मित्रांनो, आपण घाटनांद्रे गावात आलोय. पूर्ण डोंगराळ भाग आहे मित्रांनो, पवनचक्क्या बिच्च्या आहेत सगळीकडं. आणि कशात आहे? कशात आहे?
दोन्ही ह्याच्यामध्ये.
कांबरूनच आहे.
हो, इकडे इकडे.
उशी खाले निवांत बसलाय गोबीला राव. हे का हॉटेल आहे, फार्म हाऊस आहे का? बर, नाव काय दादा तुझं? जागे मालकाचं? बरं, असंच चला चालायचं.
आडवा करू ना?
माझा
ओके.
इकडे जाईल बरं का ते?
पहिला बघूया काय.
नाही, मग फणा काढला की मी बघितलं.
एक नंबर.
हो का?
साप मोबाईल होय.
मोबाईल काय आडवा करायचा, आडवा करायचा.
पळेल की ते.
मित्रांनो, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा आहे आणि अतिशय रागीट आहे. आणि इथं ह्यांचा फार्म हाऊस आहे मित्रांनो. बघा, ही मालक आहे ते आणि एकदम आरामात असा बसलाय. गादी बिदी टाकल्या, उसुशी टाकल्या, थंडीचे दिवस आहेत, ओबील जाऊन बसलाय. आणि रागीट मित्रांनो भरपूर आहे. आपल्याकडे आता त्याला फणा काढायसाठी काही नाही पण.
फणा लय काढते.
हो का मित्रांनो, हे दादा इकडून व्हिडिओ कर. उभा फक्त करू नका. आणि मित्रांनो, फार रागीट आहे. जवळ आहे. एवढ्या लांब काही येत नाही तुझ्याकडे.
बाबा नको बाबा.
मला काय करणार, तुला कसं काय करणार आहे? आणि मित्रांनो, अतिशय विषारी असा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा आहे. आणि डोंगराळ भाग आहे भरपूर, आजूबाजूला झाडे झुडप आहे, त्याच्यामुळं भरपूर प्रमाणात असणार आहे तिथं. ते सगळं पॅक दिसतंय. कसा काय आता आलाय?
हा पॅक होय ते ह्याच्यावरनं झाडं आतनं आलेत ना फांद्या त्याच्यावरनं.
तुझ्याकडे बघते बघते.
धरेल धरेल त्याला.
त्याला धरून काय त्याला
त्याला धरू दे, त्याला काय होतंय?
चांगलं वर येते. हा, ते ही कुठे गेली बरणी?
मी दिसतो ना व्हिडिओ? साप दिसते.
नाही दिसतो.
दोघं बी युट्यूबला टाकायचं. आणि मित्रांनो, किती रागीट आहे बघा. ह्या वातावरणात, एवढ्या थंडीच्या वातावरणात पण मित्रांनो एवढं रागीट साप गावतेत आपल्या भागात. आज सोडला तर हा पळणार आहे, कारण आताच त्यानं पळायला ट्राय केलता. आणि जरा कमी याची लांबी असेल मित्रांनो, एक 5 फूट लांबीच आहे, भरपूर मोठा आहे. बरं नाही?
काय बरं नाही.
तो पण काढून घेतो. अरे एकही चांगली. चांगलं जवळ येते.
मांजर.
मांजर त्याला जाऊ देणं झालं ना.
मांजर.
मांजर आलं.
मांजरील सापाने.
हम्म. तेच.
काय आवाज करतोय? ह्याचाच आवाज याचा आहे.
तेच.
बस झालं. आता भरणीत बसून आवाज करतोय.
आता नाही, आता काय आवाज काढायचा ते कर.
बसतोय ना.
असते का बाकी?
जातोय ना. काय उंदराच्या बिळात जाऊन आत बसतोय आणि आवाज काय हे तुझ्या जन्नत आहे त्याचं.
खाली निघतोय हो.
ते वरच तोंड करून बसत असते ना.
मित्रांनो, आपण याला रेस्क्यू केलंय. दादा, तुमचं नाव काय?
सिद्धार्थ कांबळे.
सिद्धार्थ कांबळे म्हणून आहेत. त्यांनी मित्रांनो याला आपल्याला जरा कमी आपल्यापासून 14 किलोमीटर अंतर आहे, एवढ्या लांब आपल्याला बोलवून याला रेस्क्यू केलंय आणि आपण याला आता रिलीज करू. फॉरेस्टमध्ये जाऊन आपण रिलीज करणार आहे. आणि दादांचं धन्यवाद याला वाचवल्याबद्दल. आणि दादा, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून घ्या.
कट करू.